ओम नमः शिवाय सर्वांना. आपण आज विवाह न होणे याची कारणे आणि ग्रहांनुसार प्रभावी उपाय पाहणार आहोत. नमस्कार. तर आपण एक अत्यंत महत्त्वाचा आणि अनेकांच्या आयुष्याशी जोडलेला विषय पाहणार आहोत. विवाह न होणे किंवा लग्नात वारंवार अडथळे येणे. खूप जणांच्या बाबतीत असं होतं की स्थळं येतात पण जुळत नाहीत, सगळं ठरतं आणि शेवटच्या क्षणी तुटतं, वय वाढत जातं पण लग्नाचा योग लागत नाही. यामागे फक्त नशीब कारणीभूत नसतं, तर ग्रहांची स्थिती, मानसिक अवस्था आणि जीवनशैली या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या असतात. आज आपण जाणून घेणार आहोत विवाहाचे कारक ग्रह. कोणते कोणते ग्रह अडथळा निर्माण करतात, त्या ग्रहांना कसं प्रसन्न करायचं, विवाहासाठी कोणते रंग उपयोगी ठरतात आणि कोणत्या चुका टाळाव्यात. आता सर्वात आधी पाहूया विवाहाचे मुख्य कारक ग्रह. शुक्र ग्रह. शुक्र हा विवाहाचा प्रमुख ग्रह मानला जातो. तो प्रेम, आकर्षण, नातेसंबंध आणि सौंदर्य दर्शवतो. जर कुंडलीत शुक्र कमजोर असेल, शुक्र अस्त अवस्थेत असेल किंवा पापग्रही असेल तर विवाह उशिरा होतो किंवा नातं टिकण्यात अडचणी येतात. शुक्र ग्रह प्रसन्न करण्यासाठी दर शुक्रवार स्वच्छ आणि सुगंधी कपडे घाला. पांढरा, गुलाबी किंवा फिकट निळा रंग वापरा. स्त्रियांनी केस नीट स्वच्छ आणि मोकळे ठेवावेत. शुक्रवारी कोणाचं मन दुखावू नका. दररोज किंवा शुक्रवारी ओम शुक्राय नमः या मंत्राचा जप करा. चंद्रग्रह. चंद्र हा मनाचा आणि भावनांचा ग्रह आहे. चंद्र कमजोर असेल तर भीती, संभ्रम आणि नकारात्मक विचार वाढतात. याचा थेट परिणाम विवाहावर होतो. चंद्र मजबूत करण्यासाठी दररोज सकाळी सूर्यप्रकाशात उभं राहा. पांढरा रंग जास्त वापरा. दूध आणि तांदूळ यांचा सन्मान ठेवा. ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करा. मंगळ ग्रह प्रखर असेल तर राग, उतावळेपणा आणि अहंकार वाढतो. यामुळे विवाहात अडथळे येतात. मंगळ दोष असल्यास लग्न उशिरा होतं. मंगळ शांतीसाठी मंगळवारी लाल रंग टाळा. हनुमान चालिसा पठण करा. रागावर नियंत्रण ठेवा. शक्य असल्यास सेवा कार्य किंवा रक्तदान करा. सूर्यग्रह. सूर्य अहंकार आणि स्वाभिमानाचा ग्रह आहे. सूर्य खूप बलवान असेल तर मीच बरोबर ही भावना वाढते आणि जुळवणी होत नाही. सूर्य संतुलित ठेवण्यासाठी रोज सूर्योदयाला नमस्कार करा. वडील आणि गुरु यांचा आदर ठेवा. केशरी रंग मर्यादित वापरा. गुरुग्रह. गुरुग्रह योग्य वेळ आणि स्थैर्य दर्शवतो. गुरु कमजोर असेल तर योग्य स्थळ मिळत नाही, निर्णय लांबतात. गुरु मजबूत करण्यासाठी गुरुवारी पिवळा रंग वापरा. वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद घ्या. ओम गुरुवे नमः या मंत्राचा जप करा. आता विवाहासाठी उपयुक्त रंग पाहूया. गुलाबी, पांढरा फिकट निळा, क्रीम, हलके पेस्टल रंग. काळा रंग जास्त वापरणं टाळा. गडद लाल रंग टाळावा, कारण तो मंगळ वाढवतो. आता एक अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, मानसिक कारणे. कधी कधी ग्रह दोष नसतो, तर आपलेच विचार अडथळा बनतात.
माझं लग्न होणारच नाही, माझ्या नशिबातच नाही, सगळ्यांचं होतं माझंच नाही. हे विचार नकळत नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. त्याऐवजी रोज सकाळी हे वाक्य मनात आणि मोठ्याने बोला, माझ्या आयुष्यात योग्य वेळी योग्य जोडीदार येतोय. शेवटी एक महत्त्वाचा संदेश. विवाह उशिरा होणं म्हणजे आयुष्य अपूर्ण नाही. प्रत्येकासाठी योग्य वेळ ठरलेली असते. ग्रह सुधारता येतात, विचार बदलता येतात आणि योग्य प्रयत्नांनी अडथळे नक्की दूर होतात. विश्वास ठेवा, संयम ठेवा आणि स्वतःवर प्रेम करा. हे उपाय करून पहा, तुमच्या आयुष्यात नक्कीच लवकरात लवकर योग्य जोडीदार मिळेल. पुन्हा भेटूया अशाच एका उपायांच्या व्हिडिओमध्ये. कॉमेंटमध्ये पुढचा विषय सांगा, त्यावर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बोलूया. नमस्कार. ओम नमः शिवाय.